नागपूर शहरातील सीताबर्डी परिसरात इंदिरा कॉन्व्हेंटजवळ 50 वर्षीय मायाबाई पेसरकर यांची गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना जवाहरलाल विद्यार्थी गृहाजवळ भर दुपारी घडल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. घटनेनंतर पोलीस, क्राईम ब्रांच आणि फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह GMCH रुग्णालयात पाठवण्यात आला असून सर्व शक्य कोणांमधून तपास सुरू आहे. हत्या वैयक्तिक रागातून, कौटुंबिक वादातून किंवा कोणत्या तरी साजिशी कारणातून झाली असावी असा संशय आहे. अद्याप आरोपीचे ठोस सुराग मिळालेले नाही. शहराच्या मध्यवर्ती भागात भर दुपारी घडलेली ही घटना कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण करणारी आहे.
जे मयेचे जे नाव आहे त्याचे नाव माया मदन पसेरकर आहे आणि त्याच्या वय 58 वर्ष आहे. आतापर्यंत जे माहिती मिळाले त्यानुसार ते घरगुती इश्यू असा वाटते, पण आता मी स्पष्ट सांगू शकत नाही. हे तपासचे भाग आहे, मी नंतर तुम्हाला सांगू शकतो. घटनाक्रम जे आपण CCTV footage आता बघितले त्यामध्ये एक मुलं आहे, ते त्याचे पाठीमागे करत होते आणि त्यांनी जे हे स्पॉट आहे, जवळचे जे स्पॉट आहे त्यांना तिथे चाकू मारले. हो, ते जवळ जवाहर हॉलचे जवळ हे दिस is the location जिथे ते राहत होते आतापर्यंत.
सर, लग्नाच्या वादवरून हा विवाद झालेला समोर आला, नेमकं काय वाद आहे, काय माहिती पडली?
आता मी त्याबाबत नक्की सांगू शकत नाही. लग्नाच्या आम्हाला पण ते प्राथमिक माहिती भेटले, पण स्पष्ट मी आता बोलू शकत नाही, ते तपासचे भाग आहे. आतापर्यंत ते स्पष्ट माहिती नाही की कोण आरोपी आहे, नक्की संशय आहे, पण आता मी स्पष्ट सांगू शकत नाही की
संशय कोणावर गेला, भावावर की भावाच्या मुलावर?
नाही, आता ते माहीत नाही की कोण आहे, कारण की फुटेजमध्ये आता ते फुटेजची प्रक्रिया चालू आहे. मी तुम्हाला नंतर सांगतो की नाही, आतापर्यंत नाही.
सर, हिंदी में बताइए क्या मामला था?
हिंदी में.